आज कामशेत पोलीस स्टेशन हद्दीतील गणेश उत्सव मंडळांची मीटिंग घेण्यात आली. आगामी गणेशोत्सव हा शांततेत पार पडण्यासाठी त्या दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मंडळाचे प्रतिनिधी यांना सविस्तर सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये स्टेजची उभारणी करताना वाहतूक कोंडी होऊ नये याची खबरदारी घेण्यासाठी, तसेच चोवीस तास स्वयंसेवक मंडळाचे ठिकाणी हजर राहावेत. याशिवाय जे आक्षेपार्ह देखावे वगैरे तिथे लावले जाऊ नयेत, असलेली गाणी चालवू नयेत याबाबत सांगितलेलं आहे. विसर्जन मार्गाची पाहणी आम्ही मंडळाचे प्रतिनिधीबरोबर ग्रामपंचायतीचे स्थानिक प्रतिनिधी, पोलीस प्रशासन, एम एस ई बीचे अधिकारी असे आम्ही करणार आहोत. त्या दरम्यान इलेक्ट्रिक वायर्स खाली लोंबकळत असतील किंवा झाडाच्या फांद्या मिरवणूक मिरवणुकीचा अडथळा करणाऱ्या, रस्त्यावरील खड्डे याबाबतचे एक ऑडिट करून त्यानुसार मिरवणूक मार्ग व्यवस्थित होईल याची खबरदारी घेत आहोत. याशिवाय मंडळांना आम्ही वर्गणी ही जबरदस्तीने वसूल करू नये याबाबत सक्त सूचना दिलेल्या आहेत. याशिवाय जी काही वर्गणी प्राप्त होईल त्यामध्ये लोकांना समाधान होईल अशा चांगल्या प्रकारे गणेशोत्सव साजरा करण्याचे आणि त्या दरम्यानचे कार्यक्रम आयोजित करण्याचे आवाहन केलेले आहे. निबंध स्पर्धा, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, गरजूंना मदत असे उपक्रम राबवण्याबाबतचे आवाहन केलेले आहे. आणि जे मंडळ सजावट असेल, देखावे असतील किंवा सार्वजनिक उपक्रम समाजहिताचे राबवतील त्यांचं त्या अशा प्रथम तीन मंडळांना पोलीस स्टेशनतर्फे बक्षीस देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मिरवणूक दरम्यान डी जे डॉल्बीचा वापर न करण्याबाबत व पारंपरिक वाद्याचा वापर करण्याबाबत मंडळांना आवाहन केलेलं आहे आणि मंडळांनीही त्याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. अशा प्रकारे योग्य पोलीस बंदोबस्त ठेवून मंडळांचे कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहून हा गणेशोत्सव साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. या निमित्ताने मी सर्व गणेश उत्सव मंडळांना आवाहन करतो की आपण कायदेशीर बाबीचं पालन करून चांगले उपक्रम राबवून हा गणेशोत्सव शांततेत आणि उत्साहामध्ये, आनंदामध्ये पार पाडावा असं मी आवाहन करतो आणि सर्वांना गणेशोत्सवानिमित्त आगाऊ शुभेच्छा देतो. जय हिंद.